जत जिल्हा सांगली येथे जत तालुका शिक्षक भारती संघटनेच्या वतीने नूतन खासदार माननीय विशाल पाटील यांचा केला सत्कार. सांगली जिल्ह्याचे नूतन खासदार माननीय विशाल पाटील यांचा जत तालुका शिक्षक भारती संघटनेच्या वतीने सत्कार केला. यावेळी बी एल ओ तसेच अन्य अशैक्षणिक कामाबद्दलची माहिती माननीय विशाल पाटील यांना दिली. आपल्या माध्यमातून देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांना शिक्षकांना लावण्यात येणाऱ्या अशैक्षणिक कामाबद्दल एक निवेदन शिक्षक भारती संघटनेच्या वतीने देण्यात आले. यावेळी जत तालुका शिक्षक भारती संघटनेचे अध्यक्ष दिगंबर सावंत, रमेश कोळी, काका पडोळकर, अविनाश सुतार, जितेंद्र बोराडे, बाळासाहेब सोळंकर, अजित माने, गणपती खांडेकर यांच्यासह शिक्षक भारती संघटनेचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सांगली जिल्ह्याचे नूतन खासदार माननीय विशाल पाटील यांचा जत तालुका शिक्षक भारती संघटनेच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा जंगी सत्कार करण्यात आला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.